नमस्कार मंडळी, आज कथांजली घेऊन येत आहे एक नवीन कथा, जिचे नाव आहे दोन घडीचा डाव आणि कथेच्या लेखिका आहेत राधिका कुलकर्णी. चला तर मग करूया कथेला सुरुवात. रात्रीची नीरव शांतता, अंगाला झोंबणारा थंड गारवा. सुधीरने अंगावर शाल पांघरली, वॉशरूमला जाऊन आला आणि नेहमीप्रमाणे झोपण्याची सर्व तयारी करत टेबलवरच्या स्वामींच्या पोथी आणि फोटोला नमस्कार करून तो पलंगावर पसरला. कोल्हापूरची थंडी आज जरा जास्तच बोचरी वाटत होती. ब्लँकेट ओढून मनात स्वामींचे नामस्मरण करतच तो निद्रेची आराधना करू लागला. अजून गुंगी चढतच होती की दारावर टकटक झाली. आता यावेळी दारावर टकटक? कोण आलं असावं? मनाशी विचार करतच त्याने खिडकीतून डोकावून पाहिले. साडीचा पदर वाऱ्यावर झुळझुळताना पाहून त्याने तिथूनच विचारले, कोण हवंय? त्यावर बाहेरून मंजूळ आवाजाची किणकिण कानी पडली. मी मधुरा मोकाशी, तुमच्या घरासमोरच्या खोलीत आजच राहायला आलेय. मला थोडी मदत हवी होती. अजूनही त्याची दार उघडायची हिंमत झाली नाही. सुधीर तसा भित्रा ससाच लहानपणापासून. त्यामुळेच आईने तेव्हापासून स्वामींची भक्ती जी अंगात जिरवली ती आता पंचविशी उलटली तरी त्याच्या अंतरंगाला बिलगूनच होती. आजही स्वामींचे दर्शन घेतल्याखेरीज तो झोपत नसे. त्याने खिडकीच्या आडोशातूनच विचारले, कसली मदत हवीये? मला थोडे दूध हवे होते. गारठा खूप पडलाय आणि आता एवढ्या रात्री बाहेरही कुठे दूध मिळणार नाही, म्हणून तुम्हाला तसदी दिली. माफ करा. तिची ती आर्जवी वाणी ऐकून त्याच्या मनातील सगळ्या शंकांची भूते दूर झाली. दार उघडून त्याने तिला आत यायला सांगितले. ती दारातून आत आली आणि चौकटीतच थबकली. त्याने आतल्या फडताळातून कपभर दूध तिला दिले. तशी एक आभाराचे स्मित फेकत ती आल्या पावली परत फिरली. दूध देताना जेवढी नजरानजर झाली तेवढ्यातच तिच्या सौंदर्यावर फिदा झाला सुधीर. तिचे बोलण्यातले मार्दव, हसल्यावर गालावर पडणारी जीवघेणी खळी, दुधाळ गोरा वर्ण आणि सडपातळ परंतु आखीव रेखीव बांधा, मधुरा त्याच्या मनात घर करून गेली तेवढ्या लहानशा भेटीतच. त्या रात्री त्याला झोपच लागली नाही, कारण सतत डोळ्यासमोर मधुराची मूर्तीच येत होती. तिच्यात असे काय आहे की मी तिच्या विचारांत इतका गुरफटतोय? त्याला काही केल्या या सगळ्याचे आकलन होत नव्हते. असाच विचारांच्या तंद्रीतच कधीतरी त्याचा डोळा लागला. सकाळी नेहमीच्या वेळी जाग आली. कॉमन बाथरूमला जाताना कोपऱ्याच्या त्या खोलीला वळसा घालून जावे लागत असे. तो तिकडून जाताना दबकत दबकतच गेला, परंतु खोलीला तर टाळं लागलेलं. एवढ्या सकाळी सकाळी ही कुलूप घालून कुठे बरं गेली असेल? त्याच्या मनात सहजच प्रश्न उमटला. आपला विचार आला तसाच झटकून त्याने बाकीची दैनंदिन कामे उरकली आणि तो कामासाठी बाहेर पडला. सुधीर मोरे नुकताच नोकरीनिमित्त कोल्हापूरला आला होता. चेन्नईच्या फार्मा कंपनीचा एम आर म्हणून तो नवीनच नोकरीत लागला होता. फिरतीच्या नोकरीमुळे कधी कधी आठवड्याचे तीन तीन चार चार दिवस तो बाहेरच असे.
आजही असाच जवळपास चार दिवसांनी तो घरी परतला होता. पॅसेजला वळसा घालताना कोपऱ्याच्या खोलीचा लाईट चालू पाहून पुन्हा त्याच्या विस्मरणात गेलेल्या स्मृती जाग्या झाल्या. खूप इच्छा झाली दार वाजवून ख्यालीखुशाली विचारावी. परंतु मनातल्या विचारांना आवर घालतच तो वळला. तसे दार उघडून तीच बाहेर आली. अवचित तिच्या दर्शनाने त्याच्या चित्तवृत्ती प्रफुल्लित झाल्या. हसून दाद देत सुधीर आपल्या खोलीकडे जात असतानाच ती म्हणाली, बराच उशीर झाला दिसतोय आज. आता जेवायचे कसे करणार? बघतो, नाहीतर पार्लेजी जिंदाबाद. त्यावर ती लगेच म्हणाली, एक आयडिया सांगू का? त्याने आश्चर्याने भुवया उंचावून विचारले, काय? असं करा, तुमचा पार्लेजीचा पुडा इकडेच घेऊन या. मी मस्त चहा करते. तसाही तुमचा चहा उधार आहेच माझ्याकडे. मस्त चहा बिस्किट पार्टी करू एकत्र. तिची कल्पना तर भन्नाटच होती. समोरून चालत आलेले भेटीचे आमंत्रण त्याच्या मनाला गुदगुल्या करू लागले होते. पण दुसरं मन इतक्या रात्री कुण्या अनोळखी तरुणीच्या घरात जाण्याची परवानगी देत नव्हतं. तसा तो संस्कारी मुलगा, त्यात स्वामींचा भक्त. त्याला अशा अवेळी एका तरुण एकट्या राहणाऱ्या मुलीच्या घरी जाणे अजिबात प्रशस्त वाटत नव्हते. पण दुसरीकडे तिच्याबरोबर वेळ घालवायची आयतीच चालून आलेली संधी दवडावीही वाटत नव्हती. हो नाहीच्या भोवऱ्यात काही वेळ फसल्यावर अखेरीस मनाने बुद्धीवर विजय मिळवला आणि फ्रेश होऊन तो बिस्किट पुड्यासह तिच्या घरी पोचला. बैठकीत ठेवलेल्या दोनपैकी एका खुर्चीवर बसून तो ती बाहेर यायची वाट पाहू लागला. भांड्यांच्या खणखणाटात मिसळलेली तिच्या बांगड्यांची किणकिण कानाला सुखद आनंद देत होती. शेवटी थोड्या वेळाने ट्रेमध्ये दोन चहाचे कप घेऊन ती बाहेर आली. तीही समोरच्या खुर्चीत बसली. कुठल्या मुलीच्या इतक्या जवळ बसून तेही इतक्या रात्री चहा पिण्याची त्याची ही पहिलीच वेळ होती. तो चोरट्या नजरेने तिलाच निहाळत होता. संवाद नसला तरी ती मूक शांतता त्याला सुखावत होती. अखेरीस मौन तोडत तिनेच चौकशी हेतू बोलायला सुरुवात केली. कोण, कुठला, कुठे नोकरी या गप्पा चालल्या तरी सतत एक कुतूहल त्याला स्वस्थ बसू देत नव्हते. एवढी तरुण, दिसायला सुंदर मुलगी तरी एकटी का राहते? सोबत कोणीच कसं नाही हिच्या? त्याच्या मनातील प्रश्नांचं कपाळावर तयार झालेल्या आठ्यांचं जाळं तिच्या चाणाक्ष नजरेने बरोबर हेरले. मग तिने स्वतःच आपली माहिती सांगण्यास सुरुवात केली. मी इकडे सोलापूर जवळची. मी आणि आई आम्ही दोघीच एवढ्या जगात एकमेकींसाठी. पण मागल्या वर्षी आई गेली आणि मी पुन्हा एकटी पडले. नोकरीनिमित्त आता इकडे आले. मला कोणीच जवळचे नातेवाईक नाही. सांगता सांगताच तिचे डोळे पाणावले. त्यावर त्यानेच विषय बदलून तिची कोणती नोकरी वगैरे विचारले. तिनेही सांगितले की ती सेल्समन आहे विप्रो कंपनीत. त्यांचे प्रॉडक्ट्स ती घरोघर नेऊन विकते. त्या बदल्यात तिला कमिशन मिळते. एकटीपुरते पैसे मिळतात. रात्र बरीच झाल्यामुळे गप्पा रंगल्या तरी वेळेचे भान ठेवून आटोपते घेत सुधीर आपल्या खोलीत आला.
पुन्हा सकाळी बघतोय तर दाराला कुलूप. घरोघरी फिरतीचा जॉब म्हटल्यावर जात असेल लवकर अशी समजूत करून घेत तोही आपल्या कामाला लागला. हळूहळू दोघात आता छान मैत्री आणि मैत्रीचे रूपांतर प्रेमात कधी झाले दोघांनाही कळलेच नाही. आता त्यांना दोघांनाही एकमेकांशिवाय मुळीच करमेनासे झाले. थोड्याच अवधीत त्यांना एकमेकांच्या बऱ्याच आवडीनिवडी आणि सवयी माहितीच्या झाल्या होत्या. जसे की तिला मोगऱ्याचा गजरा खूप आवडायचा. मोगऱ्याच्या धुंद गंधाने वेडी व्हायची ती. तर त्याला पान खूप आवडायचे. रोज एकदा तरी पान खाल्ल्याशिवाय त्याला चैन पडत नसे. चाळीच्या कोपऱ्यावरच्या पानटपरीवरील भैय्याची त्याच्याशी त्यामुळे अल्पावधीतच गट्टी जमली होती. तो देवभोळा तर ही नास्तिक. कधी कधी एकत्र फिरायलाही जायचे दोघे. पण अंबाबाईच्या दर्शनाला ती बाहेरच थांबायची आणि तो मात्र लाईनीत उभे राहून दोघांसाठी हात जोडायचा. असेच दिवस जात राहिले तसे त्यांना आता एकमेकांशिवाय जगणे अशक्य वाटू लागले. मग एके दिवशी त्यांनी लग्न करायचा निर्णय घेतला. त्याला फार इच्छा होती की थाटामाटात लग्न करावे, पण मधुराला कुठल्याच रीतीभाती आणि सोपस्कार करण्यात स्वारस्य नसल्याने कोर्ट मॅरेज करून लग्न उरकावे असे ठरले. दोघेही रजिस्ट्रार ऑफिसला जाऊन लग्नासाठी नाव नोंदणी करून आले. आता फक्त महिन्याभर लग्न राहिले असे म्हटल्यावर त्यांनीही स्वतःच्या भावनांचा बांध मोकळा करत रात्रीची सोबत करायला सुरुवात केली. तिच्यासोबतचे ते धुंद क्षण त्याला वेडावून टाकायचे. तिची ती अवखळ मिठी, नाजूक स्पर्श आणि मधाळ वाणी त्याला स्वर्गीय अनुभूती देत असे. त्याला तर कधी सकाळ होऊच नये आणि तिचा आपल्या भोवतीचा वेढा कधी सुटूच नये असे वाटायचे. पण सकाळी मात्र तो उठण्याआधीच ती कामावर गेलेली असे. दिवस संपून रात्री कधी एकदा तिच्या कुशीत शिरतोय असे व्हायचे सुधीरला. आता तर तीही रात्री त्याची कितीही उशीर झाला तरी नटून थटून एखाद्या नव्या नवरीगत वाट पाहायची. त्याने आणलेल्या मोगऱ्याच्या गजऱ्यानेच रात्र धुंद आणि देह सुगंधित व्हायचे. आजही नेहमीप्रमाणे एकमेकांच्या बाहुपाशात पहुडलेले असताना सुधीरच्या छातीवर आपल्या बोटांनी लाडीक चाळा करतच मधुरा म्हणाली, सुधीर, तुला म्हणून सांगते हं, मला ना देवधर्म कर्मकांडावर मुळीच विश्वास नाही. लग्नानंतर तू जर मला देव देव कर सांगितलेस तर ते मला काही जमणार नाही. आता तू स्वामींचा भक्त आहेस, पण स्वामींची पोथी जवळ घेऊन झोपणे आता बंद कर हं. त्यांच्यासमोर आपण हे असे लगट करतोय बरोबर वाटते का? त्यापेक्षा त्या कोनाड्यात नीट ठेव की त्यांना. मग पुन्हा त्याच्या आणखी जवळ जात हळूच कुजबुजली, आणि आता मी आलीये ना तुझी सोबत करायला, मग तुला स्वामींची सोबत कशाला हवी रे? तिच्या या बोलण्याने सुधीरही लाजून मोहरला. लगेच तिच्या इच्छेचा मान ठेवून जवळच्या कोनाड्यात स्वामींची पोथी आणि फोटो स्थापला, जेणेकरून त्यांच्या रात्रलीला स्वामींच्या नजरेआड होतील. अशाच रोजच्या रात्री सुगंधित होत म्हणता म्हणता महिना सरला आणि तो दिवस समीप आला ज्याची ते आतुरतेने वाट पाहत होते.
निदान आज तरी कामाला सुट्टी घे की गं मधू. सुधीरने लाडीक गळ घातली मधुराला. त्याच्या गालावर आपली नाजूक बोटे फिरवून तीही लाडीक स्वरात म्हणाली, हो रे माझ्या राजा, सुट्टीचाच अर्ज द्यायला काल गेले होते ना? पण आमचे बॉस नेमके टूरवर गेलेले. ते आज परत येणार आहेत. तू पुढे हो. मी हा अर्ज देऊन लगेच पोहोचते. तिकडच्या बाकी फॉर्मॅलिटीज पूर्ण कर. मग एकदा अक्षदा डोक्यावर पडल्या की मी कायमची तुझ्याजवळच की. असं म्हणत आपल्या ओठांची मोहर तिने अलगद त्याच्या गालांवर गोंदवली. त्याला तिचा तेवढाही विरह सहन होत नव्हता आता. खरे तर तिच्यासोबतच जोडीने त्याला रजिस्ट्रार ऑफिसला जायचे होते. तो जरासा खट्टू झाला, परंतु तिची अडचण समजून घेऊन तो पुढे गेला. तिकडे त्याचा पाचवा नंबर होता. दहा वाजता ऑफिस उघडले आणि सगळ्यांची गडबड सुरू झाली. एक एक नंबर पार पडेपर्यंत दुपारचे बारा वाजले. आता अजून फक्त एकच नंबर आणि मग त्याच्याच नावाचा पुकारा होणार होता. तो प्रचंड एक्सायटेड होता. आता फक्त काही क्षण आणि मग मधू कायमची माझी. मग तिला रात्री चोरून भेटायची गरज नाही. हवे तेव्हा हवे तिथे मी आणि मधू कायम सोबत. विचारांचे वारू बेलगाम उडत होते स्वप्नांच्या पंखावर स्वार होऊन. इतक्यात त्यांच्या नावाचा पुकारा झाला. ती धावत पळत धापा टाकत वेळेत पोहोचली होती. तिने इशाऱ्यातच पंधरा मिनिटे मागून घेतली आणि वॉशरूममध्ये गेली. बाहेर आली तेव्हा सुधीर तिला बघतच राहिला. नववधूच्या वेशात ती खूपच सुंदर दिसत होती. हिरवा चुडा, कपाळावर लाल टिकली, गळ्यात एक नाजूक मोत्याचा साज, तसेच कानातले. ओठांवर पुसटशी लाल लिपस्टिक आणि डोळ्यात काजळ तिच्या नेहमीच्या सौंदर्याला चार चांद लावत होते. सुधीर तर वेडापिसा झाला तिला बघून. चल एक फोटो काढू. किती गोड दिसतेय माझी मधू. त्याने पटकन दोन तीन सेल्फी काढले. आत जाऊन नावापुढे सह्या करून एकमेकांना हार घातले आणि सुधीरने मंगळसूत्र तिच्या गळ्यात घातले. त्याबरोबर ती खूप जास्त सुंदर भासू लागली त्याला. ओ अहो आवाजाने तो भानावर आला. समोरचा चपराशी त्याला नाव घेऊन ओरडत होता. सुधीर खडबडून जागा झाला. इकडे तिकडे बघितले आणि त्याच्या लक्षात आले की आपण गोड स्वप्न बघत होतो. गालातल्या गालात हसतच त्याने सभोवार नजर फिरवली. परंतु इतका वेळ होऊनही मधुरा आली कशी नाही? स्वप्नांच्या दुनियेतून तो वास्तवात आला. त्याने मधुराला फोन लावला, परंतु ती उचलत नव्हती. त्याची अस्वस्थता काळजीत रूपांतरित होऊ लागली. इतक्यात त्याच्या नावाचा पुकारा झाला. तसे लगबगीने आत जाऊन त्याने थोडा अजून वेळ मागून घेतला. त्याची विनंती ऐकून पंधरा मिनिटांचा अवधी देऊन त्यांनी पुढचे नंबर घेतले. पुन्हा पुकारा झाला तरीही तिचा पत्ता नाही. फोन केला तेव्हा आता तर चक्क आउट ऑफ रीच येऊ लागला. अजून काही वेळाने this number is not exist अशी टेप ऐकू येऊ लागली. त्याला तर काहीच उलगडा होईना. वाट पाहून पाहून वेडं व्हायची पाळी आली. काय झाले असेल? मधूचा काही ॲक्सिडेंट तर झाला नसेल ना? की फोन हरवला, चोरीला गेला असेल? तो विचारात हरवला. पण उत्तर सापडत नव्हते. आता येईल मग येईल म्हणता म्हणता शेवटी ऑफिस बंद व्हायची वेळ आली, पण तिचा पत्ताच नव्हता.
सुधीर निस्तेज मनाने पोरीने आपल्याला मामा बनवले समजून घरी परतला. जाता जाता वाटेतल्या नेहमीच्या पानटपरीवर आपसूकच पावलं थबकली त्याची. आपले नेहमीचे कलकत्ता पान सांगून तो उदास चेहऱ्यानेच उभा राहिला. नेहमी हसून गप्पा मारणारा गिऱ्हाईक आज गप्प गप्प पाहून टपरीवाल्यानेच प्रश्न केला. का हुई गवा भैयाजी? आज बहुत ही चुप चुप सा लागत हो. तबीयत ठीक नहीं लागत का तुमरी? त्याच्या आपुलकीच्या प्रश्नाने आत्तापर्यंत बांधलेला धीर सुटून सुधीर रडायला लागला. टपरीवाल्यालाही कळेना अचानक याला काय झालं. अरे साहब, का हुआ? रोते क्यों हो? त्याने जवळची खुर्ची सरकवत त्याला बसायला सांगितले. प्यायला पाणी दिले. एका पंटरला सांगून त्याच्यासाठी एक चहा मागवला. त्याचा बहर जरासा ओसरल्यावर पुन्हा विचारले तेव्हा उदास चेहऱ्याने आपल्या मोबाईल स्क्रीनवरचा फोटो उघडून दाखवत तो म्हणाला, देखो भैयाजी, ये लड़की देख रहे हो ना, मेरे बगल में खड़ी दिख रही है. आज इससे मेरी शादी होने वाली थी, लेकिन वो पहुंची ही नहीं. जाने क्या हुआ है, लेकिन उसका फोन भी अभी नहीं लग रहा. मुझे कुछ भी नहीं समझ में आ रहा. भैयाजी, ये मेरे साथ क्या हो रहा है? टपरीवाल्याने चिंतित होऊन फोटो बघायला मोबाईल हातात घेतला आणि मोबाईल स्क्रीन पाहून तो भयचकित नजरेने एकदा स्क्रीनवर तर एकदा सुधीरकडे आळीपाळीने पाहू लागला. अरे साहब, ये फोटो देखो, आपको धोका हुआ है, धोका. सुधीरने मोबाईल हातात घेऊन बघितलं आणि तो देखील भयचकित झाला. त्याच्या मोबाईल स्क्रीनवरील जोडीच्या फोटोत फक्त एकटा सुधीरच लटकत्या हातानिशी दिसत होता. श्रोतेहो, ही होती कथा दोन घडीचा डाव. कथा आवडली असल्यास लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.